एका बाईला एक मुलगा व एक मुलगी होती. देवाने मुलाला रूप तर मुलीला गुण दिले होते. एकदा भाऊ आरशासमोर उभा राहून गर्वाने आपल्या बहिणीला म्हणाला, ताई मी बघ किती सुंदर, नाही तर तू. भावाचे हे बोलणे बहिणीच्या मनाला लागले. ती आपल्या आईकडे गेली व भावाची तक्रार केली. यावर आईने दोघांचीही समजूत काढली. आई पहिल्यांदा मुलाला म्हणाली, अरे बाळा, नुसते रूप काय कामाचे? नुसत्या रूपाला या जगात किंमत नाही. रूपाप्रमाणे गुणानेही सुंदर हो. त्यानंतर आई आपल्या मुलीला म्हणाली, हे बघ बाळा, तू गुणी तर आहेसच. देवाने तुला रूप दिले नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नकोस. सर्वांशी इतकी चांगली वाग की तुझ्या रूपाकडे कोणाचेच लक्ष जाणार नाही. तात्पर्य, समाजात पुढे जाण्यासाठी नुसते चांगले रूप असून चालत नाही, त्याचबरोबर सद्गुणांची जोड पण असावी लागते. कथा आवडल्यास सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.